तर मित्रांनो, सकाळी सकाळी उठल्यामुळं फार फ्रेश वाटतंय, खूपच असं प्रसन्न वाटतंय बाहेर वातावरण पण. ही आहे माझी मोठी चुलती, देवाला फुलं घेतीये. झाडाला फुलं पण भरपूर आले. जास्वंदीचं झाड तर इतकं मोठं झालंय का बस. हे बघा, सारखं तोडावं लागतं आम्हाला ते. आता मी चालले वर बाल्कनी साफ करायला, झाडांना पाणी घालायला. तर चला तुम्हाला दाखवते आमची बाल्कनी. दरवाजा उघडते. हे बघा, चिमण्या तर इतक्या चिमण्या आहे, बाप रे. हे बघा, हे चिमण्या एवढे येऊन बसत आहे इथं. त्यांचंच घर झाले, आम्ही जास्त वरती येत नाही ना, त्याच राहत्या जास्त. हे बघ, ही माझी बाल्कनी आहे. लाईटी अजून पण लावलेल्या आहे, कारण माऊलीला सकाळी शाळेत जायचं होतं, त्याच्यामुळं मी पहिले घरातलं आवरून घेतलं. जळून गेले झाडं, नाही तर भरपूर झाडं होते. प्रत्येक झाडाला थोडं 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 पाणी टाकावं लागतं. झाडं असल्यामुळं घराजवळ खूप वातावरण अगदी प्रसन्न वाटतं. तर मित्रांनो, माझं पाणी वगैरे घालून झाले आणि झाडू वगैरे मारून पण झाले. माझं सगळं काम आवरले. आता मी खाली चालले. ते चौकून झाडं लावलेले, पपईचं वगैरे, इकडं नारळाचे झाड आहे. हे बघ, हे कारल्याचा वेल एकदम छोटा होता, मी त्याला नारळाच्या झाडावरती बांधून दिले. हे बघा किती छान झाले आणि त्याला छोटी छोटी कारली पण लागली आहे. हे गवती चहा लावला आहे मी सर्व घराच्या पाठीमागच्या साईडला. आणि हे जे डाळिंबाचं झाड आहे हे असंच आलेलं आहे, ते खूप मोठं होतंय, त्याला इतकी डाळिंब लागली का बस ते आम्ही तोडतोय तरी ते वाढतच आहे, कारण ते डाळिंब छोट छोटेचे, फार काही मोठे होत नाही, त्याला लगेच कीड लागून जाते. हे मी पेरूचा कलम आणलेला होता. हे बघा त्याला किती दाट पेरू लागलेले, एवढे पेरू आले का बास रे बास.
त्या झाडाला पेरू एवढे लढले ना, ते सगळं त्याचं तोल इकडे जाऊन राहिला, त्याला आहे ना ते वजन सहन व्हायना त्या झाडाला.
हा हा ना,
ये बाय, आपण याला हे दोऱ्या बांधल्या तरी या असं सरळ गेलं ना म्हणजे झाड चांगलं होईल हे.
सरळ नाही राहणार ते, ते जड झालं आता पेरूमुळं.
हा ना, ते नेमके काय आहे, असं वाकल्यामुळं ते इकडे जाईल ना, ते सरळ गेलं तर अजून खूप पेरू येतील त्या झाडाला, मोठं झाल्यावर असं आहे ना.
हा ना,
आणि पेरू पाहिले का सगळ्या बाजूने इतके लढले ना, वजन त्याला सहन व्हायना असं झालंय.
सण व्हायना. खूप पेरू आले. आणि हे पेरू मित्रांनो लाल आहे, लाल.
हम्म, लाल पेरू आहे बरं का, म्हणजे कापला का काही पेरू कसे सफेद निघतात आतमध्ये, तसा हा पेरू लाल निघतो.
हा लाल निघतो आणि खूप गोड पेरू, पण आम्हाला खायलाच वेळ नाही, आम्ही बघत पण नाही त्याच्याकडं.
खायला
<laughs>
बर चल आता.
चला आता तुम्ही आंघोळ करून घ्या.